तिरंगा ध्वज हा आपल्या स्वातंत्र्याचं प्रतीक आहे. या स्वातंत्र्यासाठी ज्या हुतात्म्यांनी आपलं प्राणाचे बलिदान दिले, घरादारावर तुळशीपत्र ठेवले, त्यांचे स्मरण करणं आपलं आद्य कर्तव्य असून त्यासाठीच हरघर तिरंगा हे अभियान राबवण्यात येत आहे. त्यात सहभागी होणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. हरघर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना तिरंगा ध्वज वितरित करण्यात आला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी स्वामी बोलत होते. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आणि अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सर्व अधिकारी कर्मचारी यांना राष्ट्रध्वज वितरण करण्यात आले. भारत माता की जय, वंदे मातरम, हर घर तिरंगा अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकारी स्वामी यांनी नियोजन सभागृहात संबोधित केला. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की आपण आज उपभोगत असलेल्या स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. लाखो लोकांनी त्यासाठी बलिदान दिलं. त्याचा त्याग आणि बलिदानामुळे आपण आज स्वातंत्र्य उपभोगत आहोत. त्यामुळं त्या बलिदानाची आठवण ठेवणं व ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी. प्रत्येकानं देश हा सर्वतोपरी मानून देशप्रती आपलं कर्तव्य बजावण्यास प्राधान्य द्यायला हवं, असंही त्यांनी यावेळी प्रास्ताविक करताना म्हटलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.